लाडक्या बहिणीला खुशखबर आलेली आहे. बारावा हप्ता जून महिन्याचा ज्याची वाट बघताय तो तुमच्या खात्यात जमा होणार. वाटप दोन जुलैपासून होणार आहे. एकूण पंधराशे रुपये तुमच्या खात्यात येणार आहे. आत्तापर्यंत ज्या खात्यात आले तेच dbt लिंक खात्यात पैसे येणार. राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी माहिती दिलेली आहे. लाडक्या बहिणीच्या जून हप्त्यासंदर्भात अजितदादा पवार यांनी माहिती दिलेली आहे आणि बारावा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा जो हप्ता आहे तो महिलांच्या खात्यात कधीपर्यंत जमा होणार याची माहिती दिलेली आहे. पाव विधिमंडळाचं पावसाळी जे अधिवेशन सुरू आहे त्या अधिवेशनात माहिती दिलेली आहे. त्यामुळे आता हे बाराव्या हप्त्याचे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. कधी होणार आहे तर उद्यापर्यंत तुमच्या खात्यात उद्यापासून सुरुवात होणार आहे. जे काय छत्तीसशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे लाडक्या बहिणीसाठी ते पैसे दोन जुलैपासून ते चार जुलैपर्यंत तुमच्या खात्यामध्ये वाटप होणार आहे. दोन जुलै, तीन जुलै आणि चार जुलै टोटल दोन कोटी त्रेसष्ट लाख ज्या महिला आहेत त्या महिलांच्या खात्यात त्या पैशाचं वाटप होणार आहे. निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली होती आणि या शासन निर्णय हा एकोणतीस जून दोन हजार चोवीसला पहिला करण्यात आला. त्याच्यानंतर लाडक्या बहिणीला आत्तापर्यंत एकूण अकरा महिन्याचे पैसे मिळाले. त्यासोबत अनेक महिला आहेत ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीत, तर आता तुम्हाला पंधराशे रुपये मिळतील. ज्यांना मागचा बॅकलॉग जो हप्ता आहे अकरावा नव्हता मिळाला अशा महिलांना तो अकरावा आणि हे बारावा तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. त्यामुळे काळजी करू नका ताईंनो, तुमच्या खात्यात लवकरात लवकर हे उद्या पैसे जमा होणार आहे. त्यामुळे अकरा हप्ता आलेत, सोळा हजार पाचशे मिळाले, आता पुन्हा त्यात पंधराशे रुपयाची भर पडणार आहे आणि पंधराशे रुपये मिळून ही रक्कम ज्या महिलांना पहिल्यापासून योजनेच्या लाभार्थी असतील त्यांनाच मिळालेली असेल. बारावा हप्ता जूनचा पंधराशे रुपये ताईंनो तुमच्या खात्यात येणार आहे. काही महिलांना पंधराशे न येता पाचशे रुपये मिळतील. ताईंनो तो पी एम किसान नमो शेतकरीचा लाभ घेतात म्हणून तुम्हाला मिळतात. महत्त्वाचा व्हिडिओ.